नमस्कार, आपण दक्षिण मुंबईमध्ये आहोत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे शिलेदार दक्षिण मुंबई विभाग प्रमुख दिलीप भाऊ नाईक यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. दिलीप भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
दिलीप भाऊ, प्रचाराची रणधुमाळी थंडावलेली आहे. दक्षिण मुंबईचे तुमचे उमेदवार होते शिवसेनेचे यामिनीताई जाधव. एकंदर दक्षिण मुंबईमध्ये प्रचार करताना तुमचा अनुभव कसा राहिला?
खूप छान अनुभव होता. लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. अगदी सर्व वस्त्यांमध्ये आम्ही फिरलो, त्या त्या वस्त्यांमध्ये लोकांनी सहकार्य केलं, स्वागत केलं. उमेदवार असताना उमेदवारांच्यावर फुलांचा वर्षाव केला. काही ठिकाणी त्यांची आरती करण्यात आली आणि त्यांना फार मोठ्या प्रेमाने त्यांचं स्वागत करण्यात आलं. ओव्हरऑल अनुभव खूप छान होता.
दिलीप भाऊ, मंगलप्रभात लोढांचं मागच्या दहा वर्षांपासूनचं जुनं स्वप्न होतं दक्षिण मुंबईचा खासदार बनण्याचं, किंबहुना दक्षिण मुंबईला शाकाहारी करण्याचं, आणि त्यांनी त्यांच्या स- सर्व दक्षिण मुंबईच्या सर्व वॉर्डमध्ये त्यांनी त्यांचे कार्यकर्ते नियुक्त केले होते. ते डेटा कलेक्ट करत होते आणि त्यांनी प्रचारही सुरू केला होता लोढांनी. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी देखील प्रचार सुरू केला होता. हे दोन दिग्गज महायुतीचे आमदार, भाजपचे आमदार हे इच्छुक होते दक्षिण मुंबईची लढाई लढण्यासाठी, तिकिटासाठी. त्या आमदारांचं तुम्हाला प्रचाराच्या दरम्यान नेमकं सहकार्य कसं राहिलं की त्यांनी असहकाराची भूमिका स्वीकारली होती?
ज्या दिवशी यामिनीताई जाधव यांची नावाची घोषणा झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी फॉर्म भरण्याचा तारीख होती तीन तारीख. त्या रॅलीमध्ये हे दोन्ही दिग्गज सहभागी झाले आणि त्या दिवसापासून प्रचार पाच वाज सहा वाजता संपेपर्यंत संपूर्ण झोकून दिले दोघे. लोढा साहेबांनी तर स्वतः अनेक मीटिंग्स घेतल्या. नुसत्या जाहीर सभा किंवा कॉर्नर मीटिंग नाही तर सोसायट्यांमध्ये जाऊन प्रत्येक सोसायटीमध्ये, मोठ्या सोसायटींमध्ये त्यांनी सभा घेतल्या. लोकांना समजावून सांगितलं, लोकांना भूमिका पटवून दिली. नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला यामिनीताईंना निवडून द्यायला पाहिजे ही भूमिका लोकांना गळी उतरवण्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले. त्याचप्रमाणे राहुल नार्वेकर साहेब यांनी तर प्रचार, जो प्रचार तुम्हाला दिसतो वरकरणी तो केलाच, परंतु अध्यक्ष असताना सुद्धा विधानसभेचे अध्यक्ष काही चाळींमध्ये जाऊन, काही वस्त्यांमध्ये जाऊन डोर टू डोर म्हणजे दारोदारी कॅम्पेन, घरोघरी कॅम्पेन केलं, हा सुद्धा प्रकार त्यांनी केला. म्हणजे त्यांचं ऍक्टिव्ह उत्स्फूर्त सहभाग त्यांच्या कार्यकर्त्यांसह आपल्याला लाभला. हे आम्हाला चित्र वीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत क्लिअर दिसत होतं. त्यामुळे काय त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे तो कृतज्ञपणा ठरेल. खूप काम केलं त्यांनी.
दिलीप भाऊ, दक्षिण मुंबईतले काँग्रेसचे आमदार अमीन पटेल हे जरी महाविकास आघाडीमध्ये असले तरी त्यांचे पॉलिटिकल बॉस हे मुरली देवरा, मिलिंद देवरा.
आणि आज मिलिंद देवरा एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत. त्यांनी हात पंजाची साथ सोडून धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. तर पडद्यामागून त्यांनी महायुतीला समर्थन दिलं, किंबहुना महाविकास आघाडीचा ज्या जोमाने फ्रंट फूटवरती येऊन प्रचार करायला पाहिजे होता अशा पद्धतीने काय प्रचार केला नाही. तर नेमकं सत्य काय, खरं काय?
मिलिंद देवरा साहेब त्यांचे बॉस आहेत नाही आहेत याची आम्हाला कल्पना आहे, कारण आम्ही कधी काँग्रेसमध्ये काम केलं नाही त्यांच्याबरोबर. परंतु जरी असतील, त्यांचे संबंध अनेक वर्षाचे असल्यामुळे ते स्वाभाविक आहे. परंतु एकदा वाटा वेगळा झाल्यानंतर मला वाटत नाही काही त्याच्यामध्ये तथ्य असेल. ते त्यांच्या पक्षाचं काम करतात आणि मिलिंद देवरा साहेब आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन आमच्या पक्षात आल्यानंतर त्यांना साहेबांनी सन्मानाने राज्यसभेवरती पाठवलं. राज्यसभेचे खासदार म्हणून त्यांनी सुद्धा पहिल्या दिवसापासून अतिशय जोमदारपणे काम केलं. अनेक रॅलींमध्ये सहभागी केले, अनेक मिटिंग्समध्ये आले, अनेक त्यांच्या बैठका सुद्धा झाल्या. आता त्या मुंबादेवी विभागाबद्दल जिथे आपण विचारलं त्या विभागामध्ये त्यांनी विशिष्ट जबाबदारी आपल्या शैलीने पार पाडली. त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटच्या दोन तीन दिवसात तर ते मुंबादेवीमध्ये तळ ठोकून होते, जेणेकरून आपल्या पक्षाला त्याचा जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे ही भावनेने मिलिंद देवरा साहेब त्या विभागात काम करत होते.
दिलीप भाऊ, महाविकास आघाडीबद्दल सबंध महाराष्ट्रामध्ये एक सहानुभूतीचं वातावरण होतं. तीच सहानुभूती मुंबईमध्ये देखील होती. हे पक्ष फोडाफोडीचं राजकारण सर्वसामान्य मतदाराला, सर्वसामान्य लोकांना आवडलेलं नव्हतं. तर तुमचं काय निरीक्षण होतं, तुमचा काय अनुभव होता? या सहानुभूतीचा फटका तुम्हाला बसला का?
प्रचारादरम्यान आम्ही फिरलो, मगाशी मी आपल्याला सांगितलं, तेव्हा कुठेही असं लोकांमध्ये भावना दिसली नाही, किंबहुना त्यांनी कोणी अशी बोलून अपेक्षा व्यक्त केली नाही की काही सांगे तक्रार स्वरूपात लावली नाही. लोकांच्याकडे ती मंडळी जी म्हणतात तुम्ही की उद्धव साहेब किंवा शरद पवार साहेब यांच्याबद्दल सहानुभूती असण्याची शक्यता आहे, ते त्यांनी त्यांच्या प्रचारामध्ये त्यांची जी काय बोलायचं होतं ते बोलले. परंतु आमच्या दृष्टीने विकास हा महत्वाचा आहे. देशाचं स्थैर्य, देशाची सुरक्षितता आणि देशामधल्या तमाम बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी पाहिजेत, ही एक थीम घेऊन आम्ही ही निवडणूक लढवली. त्याचप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ज्या महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षात कामाचा उरक केला, मोठा झपाटा त्यांनी काम केलं, झपाटून काम केलं. कोस्टल रोड असतील, मेट्रोचं उर्वरित काम जे बंद झालं होतं ते असेल किंवा इतर गोष्टी, बा आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, जेणेकरून आरोग्य व्यवस्थेवर त्यांनी बारीक लक्ष दिलं. शिवसेना प्रमुखांच्या नावाने अनेक योजना त्यांनी राबवल्या. पाच लाख रुपये पर्यंत ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली. अशा अनेक गोष्टी, क्रांतिकारक निर्णय घेतले. महिलांसाठी अनेक विकासात्मक योजना केला, स्त्री सक्षमीकरण यासाठी जास्तीत जास्त जोर दिला शिंदे साहेबांनी. हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जनतेच्या समोर गेलो. ही निवडणूक विकासावर व्हावी, जनतेच्या प्रश्नावर व्हावी, पॉझिटिव्ह विचार, एक सकारात्मक उद्देशाने आम्ही पुढे गेलो. समोरच्या बाबतीमध्ये काय आहे, काय सहानुभूती आहे, काय त्यांचं रडगाणं आहे, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही आमच्या अजेंडा घेऊन पुढे गेलो आणि एक मजबूत काम, विकासाचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार या सर्वांच्या सहकार्याने गेले दोन वर्षे जे मजबूत काम या ठिकाणी केलं शिंदे साहेबांनी, त्याच्यावर आम्ही मतं मागण्यासाठी गेलो.
दिलीप भाऊ, दक्षिण मुंबईमधला मूळ मराठी रहिवासी हा बाहेर फेकला जातोय. मराठी माणूस दक्षिण मुंबईमध्ये राहिला पाहिजे, टिकला पाहिजे, तो वाढला पाहिजे, याच्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील? दोन गोष्टी आवर्जून विचाराव्याशा वाटतील तुम्हाला. आज व्ही पी रोड गिरगावचा, तिथे एक ह्या मागच्या पंचवीस वर्षामध्ये एवढे टॉवर झाले, तिथे मूळ जो मराठी रहिवासी तिथे राहणारा होता चाळीत, तो तिथे नाहीये त्या टॉवरमध्ये. लालबाग परळची पण सारखीच परिस्थिती आहे. दक्षिण मुंबईतल्या मराठी माणसासाठी तुमचं काय ध्येयधोरण, काय तुमचा प्रोग्राम काय?
शिवसेनेचा जन्मच मत मराठी माणसाच्यासाठी झालेला आहे. मराठी माणसावर कुठेही अन्याय होऊ नये यासाठी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अख्खं आयुष्य त्यासाठी वेचलं, आपलं योगदान दिलं संपूर्ण मराठी माणसासाठी. तीच भूमिका, तोच शिवसेना प्रमुखांचा विचार घेऊन सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी राज्यकारभार करीत आहेत. त्यांचा सुद्धा या ठिकाणचा मराठी माणूस टिकला पाहिजे म्हणून जे पुनर्विकासाच्या नावाखाली या ठिकाणी भरडला जात होता, कडक कायदे केले, त्याच्या रेराचा कायदा केलाय, त्याच्यानंतर अनेक कायदे केले की एवढ्या एवढ्या दिवसामध्ये ते पुनर्विकासाचं काम पूर्ण झालं पाहिजे, अन्यथा तुमच्यावर दंड आकारण्यात येईल. ज्या ज्या गोष्टीमध्ये ज्यांना भाडं देत नव्हते, अनेक वर्ष, पाच पाच सहा सहा वर्ष ज्यांना भाडं मिळालं नव्हतं, त्या सर्व नागरिकांच्या तक्रारी दूर करण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी केला. त्यांना थकलेलं भाडं मिळवून दिलं. मराठी माणूस टिकण्यासाठी म्हाडाच्या माध्यमातून पुनर्विकासाच्या कामाला गती देण्याचं काम मोठ्या प्रमाणात शासनाने हाती घेतलंय. त्याच्यामुळे सेव्हन्टी नाईन ए कलम काढून आज त्याच्यावरती आपल्या लोकांचा पुनर्विकास पुनर्विकास लवकरात लवकर व्हावा या दृष्टीने म्हाडाचे सर्व अधिकारी प्रयत्नशील आहेत आणि आम्हाला खात्री आहे की येत्या अनेक वर्षामध्ये जो रखडलेला प्रश्न होता गेल्या अनेक वर्षामध्ये, ते काही वर्षातच तो संपूर्ण सुटून मराठी माणूस मोठ्या ह्याच्या इकडे राहणार दक्षिण मुंबई.
दक्षिण मुंबई. दिलीप भाऊ, दक्षिण मुंबईच्या प्रचाराच्या या सर्व गडबडीमध्ये खुनशीचं-द्वेषाचं राजकारण काही तालुक्यांमध्ये, काही वॉर्डांमध्ये बघायला मिळालं. महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीचे कार्यकर्ते भिडत होते, वादविवाद होत होते. तुम्ही स्वतः आगामी काळामध्ये सकारात्मक आणि खिलाडू वृत्तीचं राजकारणाचा बीज पेरण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार का?
आपल्याला सांगायला मला अतिशय आनंद होतो की या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान ज्या ज्या ठिकाणी असा काही प्रसंग निर्माण झाला तर आम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मी स्वतः काळजी घेतली. शेवटी निवडणूक हे जरी युद्ध असलं तरी हे लढाई नाही, हे विचाराचं युद्ध आहे आणि विचाराचं युद्ध विचारानेच लढलं पाहिजे. लोकशाही आहे, पण आपण लोकशाहीमध्ये काम करताना सर्व लोकांना समान न्याय दिला पाहिजे आणि सर्वांच्या विचाराचा आदर केला पाहिजे. हेच सकारात्मक पाऊल आम्ही सर्व ठिकाणी उचललं आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी असेल पण कुठेही आमच्या या संपूर्ण विभागामध्ये कटुता कार्यकर्त्यांमध्ये आलेली नाही, आम्ही येऊ दिली नाही. आणि मी.